जुन्नर नगरपालिकेमध्ये विषय समित्यांचं राजकारण खरं तर या सगळ्या प्रकरणावर होताना दिसतंय. विषय समित्यांच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर मात्र राष्ट्रवादीचे गटनेते दिनेश दुबे आणि राष्ट्रवादीच्याच नगरसेविका समीना शेख खरं तर यांचं शाब्दिक युद्ध त्यानंतर खरं तर सुरू झालं. माझ्यासोबत आता राष्ट्रवादीचे जे गटनेते आहेत दिनेश दुबे आहेत, अतिशय अभ्यासू नेतृत्व म्हणून खरं तर त्यांच्याकडे पाहिलं जातं. भाई, आपलं स्वागत आहे. एकूणच काय विषय झाला होता नेमकी, शाब्दिक युद्ध जे सुरू झालं त्याला कारण काय?
शाब्दिक युद्ध चालू व्हायचा प्रश्न होत नाही मोरे साहेब. मुद्दा भांडण हे तत्वाशी आहे. आज मी त्याला विरोधक जरी असला, नगराध्यक्ष श्याम पांडे जरी असले तरी ते माझे मित्र आहे. जमीर कागदी मनसेचा असला तरी तो सुद्धा माझा मित्र आहे. अखिल शेखही असला तरी तो सुद्धा माझा थोड्या कालावधीचा काय ना पण मित्र होता आणि भविष्यातही मित्र राहील. शाब्दिक युद्ध हे काय आमच्या बांधाला बांध नाहीये, त्याचं माझं घेणं देणं नाही, म्हणजे कुठला हे नाही. त्याचा आणि समीना भाभीचा प्रश्न असा आहे की समीना भाभी विषय समित्यांच्या निवडणुकामध्ये त्या दिवशी बारा ते एक वाजेपर्यंत फॉर्म भरायची मुदत होती. सकाळी अकरा वाजता आम्ही ऑफिसमध्ये बसून पार्टी मीटिंग घेतली. त्या पार्टी मीटिंगमध्ये बसल्याच्या नंतर पक्षनेत्याच्या आदेशानुसार कोणती व्यूहरचना करायची हे सगळं तिथं पक्षाचे नेते सन्मान्य अतुल बे शेठ बेनके यांनी आदेशित केल्याप्रमाणे अकरा वाजता ती सगळी व्यूहरचना आम्ही तयार केली.
तुम्ही असं म्हणताय की सगळ्यांना विश्वासात घेऊन केलं जाते, परंतु एकीकडे समीना शेख यांचं असं म्हणणं आहे की ह्या निर्णय प्रक्रियेत मला समाविष्ट करून घेतलं नाही किंवा ह्या निर्णय प्रक्रियेची मला कल्पना दिली नाही.
मला सांगा मोरे साहेब, मी नगरसेवक म्हणून समीना भाभींना सांभाळू का नगरसेविका म्हणून त्यांच्या मिस्टर पती जे कार्य कार्यालयामध्ये ढवळाढवळ करतात किंवा त्यांच्या कामकाजामध्ये ढवळाढवळ करतात त्यांना सांभाळू? पक्षीय आणि मला दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार माझं काम आहे नगरसेविकेला मला सगळ्या गोष्टी सांगणं मी क्रमप्राप्त समजतो.
तुम्ही त्यांना सांगितलं होतं यावेळी.
नगरसेविकेचा माझ्याकडं फोन नंबर सुद्धा आजपर्यंत त्यांच्या पती महोदयांनी दिला नाही. आजपर्यंत त्याचे त्यांचे मत पती महोदयच प्रत्येक ठिकाणी नगरसेवक म्हणून मिरवतात, तरी सुद्धा आम्ही समजून घेतो.
हा भाग हा भाग नंतरचा झाला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो तुम्ही पक्ष व्हीपचा जो आरोप करताय, त्यांचं असं म्हणणं आहे की मला कोणत्याही प्रकारचा व्हीपच मिळाला नाही.
आणि मोरे साहेब, पक्षाचा व्हीप मिळाला नाही तर तुम्हाला दाखवतो हा पक्षाचा व्हीप. समीना अखिल शेख नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हा पिवळा म्हणजे सेंट झालाय बरं का, हा कलर सेंट झाल्यानंतर हा कलर येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
किती? एक वाजू बारा वाजून बावीस मिनिट, हा त्यांच्या मालकाला पाठवला, त्याच्यानंतर हा दुसरा नंबर त्यांचा, हा व्हीप त्यांना गेलाय, हा दुसरा व्हीप, हा त्यांचा नंबर, हा त्यांचा नंबर माझ्याकडे जो नंबर येतो अठ्ठ्याऐंशी पंचावन्न त्र्याऐंशी सतरा एक्क्याऐंशी.
हम्म. हम्म.
नंतर माहिती घेतली असता मला असं समजतं का त्यांनी तो नंबर बदलला आहे.
हम्म.
आता हे नंबर बदलला तर बदललेला नंबर देण्याचं काम त्यांचं आहे माझ्याकडं, मी काय त्यांच्या घरी जाऊ शकत नाही.
तुम्ही आता जो दाखवताय तो व्हॉट्सअपवर तुम्ही खरं तर त्यांना व्हीप पाठवलेला दाखवताय. व्हीप बाबत नेमकी काय प्रक्रिया असते ती थोडीशी आम्हाला जरा सांगा.
नगरसेवक डिस्क्वालिफाईड या ॲक्टिव्हिटीमध्ये मी गेल्या मी गेल्या पाच वर्षापासून हे सगळे प्रयोग करतोय. मी गे सहा टर्मचा नगरसेवक आहे, सिनियर नगरसेवक आहे साहेब. मी असल्या किरकोळ गोष्टी माझ्याकडं काय नाही, देणं घेणं नाही मला काय याच्याशी. हे नगरसेवक राहो किंवा नकर नका राहो, असे मी पाच वर्षामध्ये शंभर नगरसेवक पाहिले असतील, जवळजवळ पंधरा न नगराध्यक्ष पाहिलेत. याच्याशी काय हे किरकोळ आहे माझ्या दृष्टीने. यांच्याबाबत बोलण्याची माझ्याकडं काही हेच नाही, पात्रताच नाही यांच्याबाबत मला बोलायचं. तुम्ही मला मुद्दा काय उपस्थित केला, व्हीप देण्याची पद्धत काय? या प्रोसिजरमध्ये तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, नगरपालिकेच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जेव्हा अपील केलं होतं त्यावेळी ॲडव्होकेट मैंदर्गी म्हणून वकील होते, माझ्या बाजूने ॲडव्होकेट दिघे म्हणून वकील होते, अजून तिसरे मी तीन तीन वकील या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला लावले होते, कमिशनर ऑफिसला लावले होते. त्याचं प्लीडिंग ज्या ज्यावेळी होतं त्या त्यावेळी व्हॉट्सॲपद्वारे, टेक्स्ट मेसेजद्वारे, स्वतःच्या हस्ताक्षरानं लिखित लिहून नोटीस देऊन ती नोटीस इश्यू करून त्याद्वारे, समजा ती नोटीस घेतली नाही तर नोटीस घरावर डकून दोन पंचांच्या समक्ष स्वाक्षरी घेऊन पंचांची पंचनामा करून त्याद्वारे अथवा तोंडी सूचनेद्वारे हा व्हीप देण्याची पद्धत आहे. आणि कायद्यामध्ये त्याची तरतूद आहे आणि कायदा ती ग्राह्य धरतंय. आणि आत्तापर्यंतच्या जेवढ्या नगरपालिका, नगरपरिषदा, महानगरपालिका जे जे नगरसेवक डिस्क्वालिफाईड झालेत ना, ते फक्त व्हॉट्सॲप व्हीप, टेक्स्ट मेसेज याच्याद्वारेच झालेले आहेत. म्हणजे मी जो व्हीप दिलेला आहे त्यांना म्हणतात ते मिळाले नाही, मिळाला नाही ना, त्यांनी तो कोर्टात सिद्ध करा, मला काय घेणं देणं नाही. ते काय माझे वैयक्तिक दुश्मन नाही आहेत. मी तुम्हाला दाखवतोय हा व्हीप, आणि हा व्हीप मी कोर्टात दाखल सादर केलेला आहे, चुकीचा आहे तर माझ्यावर गुन्हा दाखल होईल.
यापूर्वी देखील खरं तर राष्ट्रवादीच्याच एका उपनगराध्यक्षानं जमीर खान कागदी यांना खरं तर पाठिंबा दिला होता. त्यावेळेस मात्र त्यांचा असा आरोप असा आरोप आहे की आता की त्यावेळेस ही व्हीपची प्रक्रिया नव्हती का, मग तो आत्ताच का?
हो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जमीर कागदी आजपर्यंत सभापती झालाच नाही. इथून मागील दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जमीर कागदी कधीही सभापती झालेला नाही. तर जमीर कागदीला सपोर्ट करायचा प्रश्न आला कुठं? दुसरेच दोन लोक सभापती झालेली होती त्याची.
जमीर कागदी या टर्ममध्ये पहिल्यांदा सभापती झाला. आणि जरी फिरोज पठाणनी त्याला स्वाक्षरी केली असेल तर तो पक्षाचा आदेश. मी पक्षाचा या सभागृहाचा गटनेता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा जुन्नर नगर परिषदेचा प्रवक्ता आहे. वरिष्ठांच्या पद वरिष्ठांकडून मला जे आदेश प्राप्त होतील त्या आदेशाचं पालन करण्याची जबाबदारी माझी आहे. किंबहुना वरिष्ठांनी नाही जरी नाही आदेश दिले तरी या नगरपालिकेमध्ये सुमोटो मला अधिकार दिलेले आहेत, गॅझेटेड आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी मला दिलेले आहेत. मी काय कोणाच्या याच्यावरून ताटाखालचं मांजर बनून आलेलो नाहीये. किंवा म्हणजे यांनी आजकाल कोणत्या प्रेसला बातमी दिली की यांनी राजीनामा दिला, यांच्या राजीनाम्याची यांची काय, यांचा जन्म किती दिवसाचा मोरे साहेब, इनमिन दोन वर्षाचा, ती माझी पुण्याई समजा, त्या फिरोज पठाणची पुण्याई समजा, त्याला राष्ट्रवादीमध्ये आणलं त्या माणसाला, नाही तर गेली तर तीन टर्म धुऱ्यावर टांगड्यावर करून पडले, तीन टर्म पडलेत उमेदवारी नगरसेवकाच्या कालावधीत.
असं जरी असलं तरी एक साधा प्रश्न आहे की युवा नेते अतुल बेनके आणि मनसेचे जे विद्यमान आमदार आहेत शरददादा सोनवणे यांचं जे शाब्दिक द्वंद्व आहे ते संपूर्ण तालुका पाहतोय. असं असताना जुन्नर नगरपालिकेत तुम्ही मात्र मनसेसोबत युती करताय, कुठंतरी ही सगळ्या ह्या सगळ्या विचारांशी फारकत आहे असं तुम्हाला नाही वाटत का?
बरोबर आहे मोरे साहेब, माझा सर्वात पहिला आणि टोकाचा मुद्दा असा आहे की जुन्नर शहराच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येईल आणि कुणी विकासामध्ये व्यत्यय आणील अशा प्रकारचं कुठलंही काम मी स्वतः व्यक्तिशः दिनेश दुबे या सिनियर नगरसेवक, सभागृहाचा ज्येष्ठ नगरसेवक या नात्याने कुठलंही काम मी चुकीचं होऊ देणार नाही आणि दुसऱ्या कोणालाही करून देणार नाही. मग मला ते मनसेबरोबर युती करा, मग मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमची मेजॉरिटी आहे नगरपालिकेमध्ये, पण त्या दिवशी माझ्या दोन नगरसेविका अश्विनीताई गवळी आणि मोनालीताई म्हस्के त्यांच्या वैयक्तिक फॅमिली प्रॉब्लेममुळे त्या त्या दिवशी नगरपालिकेत येऊ शकल्या नाही. नाही तर मला यांची कोणाचीही गरज नव्हती, कोणाचीच नव्हती गरज. आणि अशा सिच्युएशनमध्ये हे फॉर्म भरणे, ते विहित वेळेमध्ये देणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि या करत असताना या त्या ठिकाणी एक तर उशिरा आल्या आणि मग आई भैया वापस आई असं म्हणून गेल्या. आता महिला भगिनी एक गेली असेल, येईल परत. त्या महिलेच्या बाबत माझा कुठलाही आक्षेप नाही. मी आजपर्यंत त्या महिला भगिनीच्या बाबत कुठेही चुकीचं स्टेटमेंट दिलं नाही आणि देणार पण नाही.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की जर माझ्यावरचे जे आरोप आहेत ते कोर्टात सिद्ध झाले नाहीत, माझं पद जर ॲज it is राहिलं तर मात्र तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्यावा.
ते राहिले तर त्यावेळी बघू. आणि माझा राजीनामा मागण्याचा यांना अधिकार दिला कुणी? हे कोण? यांचा जन्म किती दिवसाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये? दोन वर्षाचा. ते बी काय थोडीफार पुण्याई असेल, नाही तर माझा ओपन चॅलेंज आहे, तुम्ही राजीनामा द्या, मी राजीनामा देतो, मी तुमच्या मतदारसंघातून येऊन उभा राहतो. मोरे साहेब, सहा टर्म निवडणूक लढवत असताना मी कल्याणपेठेतून लढलोय, बोडकेनगरमधून लढलोय, शिपाई मोहल्ल्यातून लढलोय, माई मोहल्ल्यातून लढलोय, साधा बाजारपेठेतून लढलोय, सगळ्या मतदारसंघांमधून मी निवडणूक लढवलेली आहे. माझे घर टू घर संबंध, माझा आजही तुम्हाला चॅलेंज आहे, आपला या ठिकाणी I one news वाहिनीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, त्यांना आवाहन करू इच्छितो, आजही त्या मतदारसंघात मुस्लिम मतदारसंघामध्ये त्यांनी उभं राहावं आणि मी उभं राहतो. लागलं तर तुम्ही बाईट घ्यायला मला बोलवा, मी माझ्या पाठीमागं माणसं उभी राहतात की त्यांच्या पाठीमागं माणसं उभी राहतात हे आपणच पाहाल. हे दादा ज्वलंत आणि एकदम ज्वलंत प्र प्रश्न उपस्थित केला, त्याला उत्तर दिलं मी तुम्हाला, त्याचं उत्तर दिलं.
दिनेश भाई, हा झाला जुन्नर नगरपालिकेच्या बाबतीतला प्रश्न, परंतु आता दोन हजार एकोणीस आहे, लोकसभा येऊ घातल्यात, विधानसभा येऊ घातल्यात आणि कुठेतरी या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नेमकी ही जी राष्ट्रवादीतली जी अंतर्गत धुसफूस आहे, खरं तर या सगळ्या गोष्टीचा फटका कुठेतरी जुन्नर शहरातल्या मतदानावर बसणार नाही का, तुम्हाला असं वाटत नाही का?
राष्ट्रवादीमध्ये कसली धुसफूस? सगळे नगरसेवक एक जीवानी काम करतायत. जो तो जुन्नर शहराच्या विकासासाठी बांधलेला आहे. पक्षाचे नेते सन्माननीय अतुल शेटजी बेनके, युवा नेते, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जुन्नर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय वल्लभ शेटजी बेनके यांच्या आधिपत्याखाली काम करणारी आम्ही माणसं आहोत. मी तुम्हाला मागाशी सांगितलं तर शहराच्या विकासामध्ये काम करत असताना सगळे नगरसेवक एकजुटीने काम करतात. हीच एक नगरसेविका प्रत्येक वेळी असं डिस्प्यूट घडून आणते, विश्वासात घेत नाही, विश्वासात घेत नाही. यांनी काही ठिकाणी सांगितलं आम्हाला विश्वासात घेत नाही, ही तक्रार अगदी त्यांची रास्त आहे, ती मी मान्य करतो. तो त्यांचा मुद्दा मी माझ्या शिरावर घेतो. त्याचं कारण असं आहे साहेब, गेल्या पण गेल्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये या सगळ्यांना विश्वासात घेऊन असणाऱ्या राजकीय राजनीती ज्या आहे त्या सगळ्या ओपन केल्या. अर्ध्या तासामध्ये या सगळ्या लीक केल्या, या साहेबांनी लीक केल्या, माझा असा आरोप आहे I one न्यूजच्या माध्यमातून. आणि गेल्या वर्षी आम्हाला एकही कमिटी हस्तगत करता आली नाही बातमी लीक झाल्यामुळं. त्यामुळे या ठिकाणी स्पष्टपणे युवा नेते अतुल शेट यांना सांगितलं, मी कुठल्याही प्रकारच्या लव एकदम माझ्या ज्या आतले राजकीय डावपेच आहेत हे उघड करणार नाही, मी तुमच्या पुढं करतोय, तुमच्यापुरते ठेवा, काय आदेश असेल तुम्ही द्या. त्यांनी आदेश दिला नसता मला की या पद्धतीने तुम्ही काम करा, माझे सभापती आपले सगळे सभापती इथं बसले पाहिजेत बा आपल्या विचाराचे. आता मी गेल्या टर्म गेल्या वर्षी पण सभापती होतो, मला काय होते सभापती करायचे पदाचं घेणं पडलंय. स्टँडिंगमध्ये एखादा भक्कम माणूस असावा, विरोध करणारा माहितगार माणूस असावा. आता तुम्हाला माहिती म्हणून सांगतो साहेब, आता यांनी सांगितलं का नगराध्यक्षांचं मी आता काढलंय, आता काही वेळाने तुम्हाला काही दिवसांनी कळेल ते. काही निविदा अशा आहेत का यांनी जनरल बोर्डापुढे बिलो असतील, इस्टिमेट रेटला असतील, त्या आणलेल्याच नाही असं मला समजते. अजून माझ्याकडे पुरावा नाही, पुरावा आल्यानंतर त्या संदर्भात मी तुम्हाला बोलेल, ती माहिती घेईल. पण हे सगळं थोडंसं माहिती असलेला माणूस तिथं आला तर त्या पद्धतीने जाईल. हे म्हणले बोले यांना सभापती कोणा, अहो तुम्ही बोलताच कोणाबरोबर, तुमची लायकी तरी आहे का माझं नाव घेण्याची, काय संबंध, तुम्ही माझा राजीनामा मागताय, तुमची लायकी आहे का, तुमचा जन्म, अहो तुम्हाला तीन टर्म निवडून येताना आले पंधरा वर्ष, आमच्या पुण्याईने निवडून आला आणि माझा राजीनामा मागताय.
काय तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं का? जनाची ना निदान थोडी मनाची तरी ठेवा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमच्या महिला पत्नीला पाठवत नाही, तुम्ही मिरवताय नगरसेवक म्हणून. कायद्यामध्ये हे बसतं का? उद्याला नगराध्यक्ष मुख्याधिकाऱ्याला मी म्हटलो जाऊन तिथं इथं बोर्डला कायदेशीरदृष्ट्या नगरसेविकेंच्या पतीने कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ करू नये अशी केल्यान अशी निदर्शनास आल्यान व्हिडिओ शूटिंग घेऊन मी जर कधी ते सादर केलं आणि मुख्याधिकाऱ्यांनी तो रिपोर्ट जर कधी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला, घरी ना हो, तशी बी घरी ना अशी बी घरी, आणि माझा राजीनामा देणार का तुम्ही म्हणले ना तर ते बी चॅलेंज स्वीकारतो मी. मी आता त्यांनी दिलं ना चॅलेंज तर ते स्वीकारतो मी. कोर्टात यांना भुईसपाट केल्याशिवाय राहत नाही. कायदेशीरदृष्ट्या या कोर्टात त्यांना भुईसपाट केल्याशिवाय मी व्यस्त बसत नाही, हे तुम्हाला काही दिवसात दिसेल. आता या सगळ्या घडामोडी घडत असताना मोरे साहेब तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आता मी म्हणतो की नगराध्यक्ष चांगल्या पद्धतीने काम करतायत, त्याला स्थैर्य मिळायला पाहिजे त्या माणसाला, म्हणून मी त्याच्याबरोबर आहे आहे म्हणा, किंवा मला पक्षाचा आदेश आला तर तो पुढचा भाग मी पक्षाचा पालन करणारा माणूस, पण काम करतोय ना माणूस, त्याच्या पाठीमागे राहायचं. मग राहिले तर काय चुकीचं केलं? हे म्हणतायत का श्याम पांडे आमची सगळी कामं करतात आणि म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर जातो. अरे पण तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलाय, कमीत कमी याचं तरी भान ठेवा ना. हो दादांपणी तुम्ही पुरावा दिला तिथं का शिवसेनेच्या नगरसेविके. मी दोन फॉर्म भरले निवडणुकीमध्ये, एक फॉर्म माझ्या पक्षाच्या वतीनं भरला, एक फॉर्म मनसेच्या वतीनं भरला आणि एक फॉर्म त्यांचा शिवसेनेच्या वतीनं आला. यांनी शिवसेनेच्या याच्यावरती स्वाक्षर, किती मोठा लेखी पुरावा आहे हो. आमची निवडणूक पूर्व या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांची, ते म्हणतात ना मनसेबरोबर युती, मनसेच्या नेत्याचं तालुक्यात आमदार साहेबांचं नातुल शेठचं भांडण चालले, ते त्यांच्या स्तरावर चालले हो. या ठिकाणी मनसेची जी ग्रुपिंग आहे, त्यांचे जे सभासद आहे, त्याच्यामध्ये एक काँग्रेसची हजरताई इनामदार आहे, दुसरी तुमची कविता गुंजाळ आहे काँग्रेसच्या का दुसऱ्या, ती मनसेच्या चिन्हावर निवडून नाही आलेली, मनसेच्या चिन्हावर सना पिंजारी आणि जमीरभाई कागदी दोघं निवडून आलेली आहेत. मनसेचे दोन आणि काँग्रेसचे दोन असं काहीतरी त्याच्यामध्ये ती नगरसेवक आणि ती त्यांची आघाडी आहे. मग एकटा मनसेचा जर कधी त्याच्यामध्ये आला, जुन्नर शहराच्या विकासामध्ये जनरल बोर्डाच्या मिटिंगमध्ये काही ठराव पारित करायचे असतात, ते बहुमताने आम्ही त्यांच्या संगनमताने आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगने करतो, नाही करतो अशातला भाग नाही. म्हणजे का आम्ही मनसेच्या याला आमदारांना सपोर्ट केला का, काय पक्षाच्या विरोधात काम केलं का? आणि असं जर कधी यांचं म्हणणं असेल तर माझी लेखी तक्रार यांनी तालुका अध्यक्ष म्हणा, जिल्हाध्यक्ष म्हणा, महाराष्ट्र राज्य प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आमचे नेते अतुल शेठ बेनके, वल्लभ शेठ बेनके यांच्याकडे करावी. मला पक्षाने आदेश द्यावा. मी आजही गटनेते पदाचा राजीनामा आत्ता द्यायला तर माझ्याच्याने होतच नाही साहेब. हा त्रास, इतका त्रास आहे गटनेत्याचा, हे सांभाळता सांभाळता फार मुश्किल झालेले साहेब.
मला मला पहिली गोष्ट म्हणजे मी नगरसेवक पदालाही साहेब उभं राहत नव्हतो याच्यामध्ये, पण हे पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात कुठलंही काम मला करायचं नाही. पक्षाने आदेश दिल्यामुळं मला उभं राहावं लागलं आणि या ठिकाणी नगरपालिकेमध्ये मी पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय. पक्षाचा माझ्यावरती या ठिकाणी प्रचंड विश्वास आहे साहेब. मी पक्षाची प्रतारणा होईल यांच्यासारखं आज सेनेच उद्या मनसेत, इकडची बातमी घेत तिकडं तिकडची बात, माझ्या उभ्या आयुष्यात असं काम मी कधी केलं नाही. माझे विरोधी पक्षाच्या सगळ्या लोकांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. जसे शेखशी आहेत ना, समीना भाभींच्या मालकांशी माझे संबंध आहेत, त्याच्यापेक्षा किंबहुना कितीतरी पटीने माझे विरोधकांशी संबंध आहेत. पण ते संबंध ते त्या स्तरावर ठेवायचे असतात. राजकीय आखाडा जेव्हा येतो ना तेव्हा राजकीय भूमिकेमध्येच वागायचं असतं. अशा पद्धतीने वागणं हे बरोबर नाही. आणि मला काय त्यांच्या विरोधात करण्याचा माझा काही हे नाही, हेतू नाही आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं काय त्यांचा माझा काय बांधाला बांधा वाद नाही आहे माझा, ते काय माझे दुश्मन नाहीत. तुम्ही पक्षाच्या विरोधात काम केलं तर तुम्हाला पक्ष उद्या विचारणार आहे. उद्या मला पक्षाने विचारणा केली का तुम्ही नाही यांच्यावरती ॲक्शन घेतली, मी माझं हे सादर करून टाकले. उद्याला पक्षाने सांगावं काढून घ्या, मी एका मिनिटात काढून घेईल, मला काय घेणं पडलंय त्याच्याशी. मी करतोय हे पक्षासाठी करतोय, माझा याच्याशी काडी मात्र संबंध नाही. पक्षाने पक्षाच्या उद्याच्या येणाऱ्या विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोणी उमेदवार असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही अशा प्रकारच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी गद्दारी करू नये. ही गद्दारांना रोखण्यासाठी केलेली कार्यवाही आहे आणि त्याचं हे फलित आहे, असं मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो साहेब.
पक्षविरोधी कारवायांमुळे नगरसेवक पद निलंबन होण्याचं हा जुन्नर नगरपालिकेला इतिहास आहे. यापूर्वी देखील दोन नगर सेविकांचं खरं तर या अशा कारणामुळे निलंबन झालं होतं. आता हे निलंबन होणार का? जर निलंबन नाही झालं तर दिनेश दुबे हे राजीनामा देणार का चॅलेंज स्वीकारल्याप्रमाणे, किंवा पक्षादेश आल्यामुळं ते हा जो काय त्यांचा जो पवित्रा आहे तो थांबवणार का? या सगळ्या गोष्टी पाहणं मात्र आता औत्सुक्याचं ठरणार आहे.